हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Took. Took हा टेकचा पास्ट टेन्सचा रूप आहे. टूकचा मराठीत अर्थ धरणे, पकडणे, उचलून घेणे, चोळणे, खाणे, पिणे, नेणे, घेऊन जाणे, हाताने काढणे, काढणे, पळविणे, लंपास करणे, मानणे, अर्थ लावणे, सहन करणे, घेऊ शकणे, पोटात घेणे, बसणे, मावणे किंवा विशिष्ट रस्त्याने जाणे होत आहे. टूकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They took a long time to repair the bike. दुसरा वाक्य आहे, The visit took place amidst tight security. तिसरा वाक्य आहे, It would be better if you took a bus. चौथा वाक्य आहे, He took the car without the owner's consent.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.